विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊस हो। उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आउटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची फक्त आम्हाला आडवं यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडा सुद्धा हा जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाठ साहेबांना फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅलिटी देऊ <coughs> नका म्हणून आणि आम्ही आतापर्यंत संजय शिरसाठ साहेब मंत्र्यां साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरलाय म्हणून पण रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती येते त्या खऱ्या येतात सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तो माझ्यापेशी का पाणीत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिटी रोखून धरल्या प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले ती करू नये वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब हो तुम्ही हे काम करायचं नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठी सुद्धा येणार आणि जिंकणार सुद्धा आहे पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणले त्याची अंमलबजावणी करा तुमचं तुम्हा राजकारण तुम्हाला लकला आम्ही एक लाख ट्र गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आहे दिलं तरी येणार